नेत्राचा एकच कटाक्ष टाकावा आणि ही स्थिर शांतता नेत्रासमोर दिसावी. या शांततेचा अनुभव घेण्यासाठी सहस्र खंडाचा त्याग आम्ही केला नाही, तर ही शांतता उग्र हात डोळ्यात, उग्र आक्रोशात मला पाहायचे आहे, ऐकायचे आहे. आणि ते नाही करून शताननाची पावलं या पृथ्वीच्या पटांगणावर पडली. परग्रहवासीय म्हणून माझ्याकडे पाहिलं जात आहे. तीच सिद्धता करण्यासाठी माझी पावलं पडली. शेवट झालाय. मस्तकाचा थारा वाघ फिरल्या जात आहे. करपायचे मस्तकाला जाऊ मस्तकाचा दाव होतोय, विचार कुंठित होत आहे, पण एक एक योद्धा समोर घ्यावा, एका एकाची मान जात चिरावी. ही जिज्ञासा बंधुवधाचा सूड घेण्यासाठी या पृथ्वीच्या पटांगणावर पाय ठेवणे माझ्या प्रतीचा हक्क
विश्वनाथ विश्वनाथ, ज्याचं विकट हास्य आम्ही ऐकिलं अनेक मुखातून, अंतरिक्षातून ज्यानं विकट हास्य केलं त्याला अंतरिक्ष सम्राट म्हटलं तर काही वावगही ठरणार नाही.
कोण?
आपले कनिष्ठ बंधू
माझी स्तुती करण्याचा प्रयत्न विभीषणानं करावा. अंतरिक्षात आमचं वास्तव्य, अंतरिक्षाचा सम्राट म्हणून आमची गणती केली जाते, पण आमची स्तुती करण्यासाठी तुम्ही इथपर्यंत का म्हणून कशासाठी?
एकाच गोष्टीसाठी. लंकेचा राजा विभीषण झाला. भक्तराज विभीषण प्रभूची सेवा करून ठरला आणि त्याच्या आशीर्वादाच्या योगी करून लंकेच्या सुवर्णमध्य सिंहासनी आम्ही विराजित झालो.
हा म्हणतोय, स्वार्थी मानवानं स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःच्या घराण्याचा विध्वंस करावा आणि राज्य अभिलाषेनं त्या सिंहासनाच्या आशेनं लंका काबीज व्हावी म्हणून शत्रुपक्षाला जाऊन भिडावं. तुझ्यासारखा भ्याड आणि तुच्छ मानव माझ्या नेत्रासमोर येता क्षणी तुझा शेवट करण्याची इच्छा माझ्या मनी निर्माण झाली.
शतानंद, दे दूषण, अजूनही दूषण दे.
काय देणार
म्हणे स्वकीयांचा नाश आम्ही विभीषणानं केला, मुळीच नाही.
तूच केलायस. हा?
वैरी पक्षाला आम्ही मिळालो नाही. जिथं परमेश्वर आहे तिथं जाऊन भक्त मिळाला. आणि परमेश्वरा जर भक्त गेला नसेल तर भक्त विभीषण असं नावच संबोधन आलं नसतं.
भक्ती तत्व तू मला सांगण्याची गरज नाही.
हा
प्रथमतः कर्तव्य श्रेष्ठ आहे. या विश्वाच्या ठिकाणी देव श्रेष्ठ आहे, पण पहिला देव या विश्वाच्या ठिकाणी कोण ठरतो? आई वडील.
हा
माता प्रथम देवता आहे. तिच्या कुळाचा विध्वंस करणं म्हणजे भक्तीचं खंड पाडणं आहे. तिच्या तत्वाला डाग लावलाय, त्या मातृतत्वाला डाग तू लावलायस.
शतानंद, रावण इंद्रजित मारण्यासाठी आम्ही काही युक्ती योजना वैरी पक्षाला सांगितली असं तुझ्या मनाला जर प्रश्न पडत असेल तर तो तुझा निव्वळ गैरसमज आहे.
साहजिकच गैरसमज दूर करावा.
कारण अधर्माने तुम्ही वागणार, क्रूर कर्मे तुम्ही करणार, दोष मात्र या विभीषणाला देणार.
हो, साहजिकच.
सत्पुरुषाचा प्रधान गुण म्हणजे सत्व गुण आहे आणि त्या सत्व गुणाचा आश्रय सत्वगुणी विभीषणानं घेतलेला आहे. स्त्रियांचं अपहरण करणं, दुसऱ्याचं धन लुबाडणं, इतरांना नाहक त्रास देणं, देवतांना बंदीगृहात टाकणं, नवगाच्या पायऱ्या तुडविणं हे लंकातील रावणाचं कुकर्म, ते माझं नव्हे.
कुकर्म नव्हे, या विश्वावर सत्ता मिळणं हे प्रत्येक पराक्रमी पुरुषाचं कर्तव्य आहे.
हा हा हा
ज्याच्या अंगी पराक्रम आहे त्याने या विश्वाच्या ठिकाणी सत्ता निर्माण करावी. आणि जिथं जिथं सत्ता निर्माण करत असताना ज्या ज्या राजकर्त्यांचा शेवट होईल त्यांच्या स्त्रिया वैधव्याच्या पंक्तीला बसतात, ते ती राज्य दुष्काळी बनतात. अशी राज्य स्वतःची बनवावी, त्यांच्या स्त्रियांना आश्रय द्यावा. 80,000 पत्न्या बनवणारा लंकाधीश रावण, अर्थात त्याचं काय चुकलं? त्यांनी त्या स्त्रियांना आपलंसं बनवलं.
शतानंद, तुझा बंधू आणि माझाही बंधू रावण होता, पण वैकुंठच्या नारायणाची भक्ती ज्यावेळी मी करू लागलो त्यावेळी त्याला आम्ही समजावण्याच्या बोधानं सांगितलं.
साहजिकच.
पण अहंकाराचा मनोरा आणि उन्माद माज चालला सुवर्णाच्या लंकेचा, म्हणून त्यानं काय केलं, आपली प्रतिष्ठा आपली शक्ती दाखविण्यासाठी विश्वात अहंकाराची भ्रमंती सोडली. ती शतानंद कशी असेल? सहस्त्र अर्जुन त्याच्यापर्यंत सुद्धा तो गेला, पण सहस्त्र अर्जुनानं पाण्याचा प्रवाह अडविला आणि आपल्या भुजांच्या योगे करून त्याला बुडविण्याचा प्रयत्न केला. नाका तोंडात पाणी जाऊन सुद्धा तो थांबला नाही, बळीच्या राज्यात प्रवेश करता झाला.
पती पत्नी खेळणाऱ्या सोंगट्या त्या उचलण्यासाठी रावणाला सांगितल्या. अरे फटफजती त्याची झाली, इवल्याशा सोंगट्या सुद्धा त्याला उचलता आल्या नाही, म्हणून गाढवावर बसून तोंडाला रावणाच्या काळ लावून धिंड काढली. ती लंकेची प्रतिष्ठा त्यानं तोंडाला काळ लावून घेतली.
याची लाज तुला वाटली पाहिजे होती.
ऐका, लाज मला नव्हे, ज्यानं कर्म करावं त्याला ते फळ मिळतंय.
तू त्याचा बंधू आहेस. बंधूबद्दल
एका हातानं टाळी होत नाही आणि एकानं वैरत्व जुंपत नाही.
पण
जनक नंदिनीला पळवून आणली, तिथं यमाचा पाश लंकाधीशानं आपल्या गळ्यात टाकून घेतला.
जनक नंदिनीला पळवून आणली.
हा
लंकाधीश रावणानं जनक नंदिनीला पळवून आणली आणि त्या अगोदर साऱ्या विश्वात पराक्रम सिद्ध केले.
हा
तू म्हणाला सहस्रार्जुनाचं, त्याचबरोबर वालीचं, या विश्वाच्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी त्याची फटफजिती झाली. तो तो त्याचा मित्र झाला आणि त्यानं त्यानं त्याला सहाय्य करण्याचा शब्द दिला. अर्थात ते ते त्याचे मैत्रीचे धागे अजूनही तसेच आहे, पण स्वतःचा रक्ताचा बंधू यानं त्याला फसविलं हे महापाप आहे. आणि तू म्हणालास जनक
स्वतः पाप करून घेणारा लंकाधीश रावणच आहे.
नंदिनीला त्यानं पळवून आणलं, जनक नंदिनीला त्यानं पळवून आणलं, पण त्याच्या अगोदर त्याला एका कुठल्या तरी स्त्रीचा शाप आहे याची तुला कल्पना आहे. त्याची वाच्यता मी करणार नाही, पण शाप कोणता तो मी सांगणार. पापी वासनेनं याच्या पुढे कुठच्याही स्त्रीला स्पर्श केला तर तुझ्या मस्तकाच्या ठिकऱ्या होतील, तुझ्या सर्वांगाचा जाळ होईल. असं असताना जनक नंदिनीला त्यानं पळवून आणलं. जर का तिथं तो जळून खाक झाला नाही तर त्याच्या मनात पाप कसं?
शतानंद, त्याचे चांगले गुण मी सुद्धा सांगू शकतो, पण त्याचे वाईट गुण त्याच्या नाशाला कारणीभूत ठरले म्हणून तो मेला.
मग वाईट गुणच का सांगताय तुम्ही? सहाय्य
कारण कैलासपती यांचं वाहन नंदिकेश्वर याने सुद्धा शाप दिला, त्यांचा अपमान झाला म्हणून वानरांकडून तुझ्या लंकेचा विध्वंस होईल म्हणून सख्या हनुमंतानं, त्या भक्तराज हनुमंतानं लंकेचं दहन केलं, सोन्याची लंका राखेत बदलली. याला दोष माझा आहे?
तुझाच आहे, कारण तू बंधू आहेस. अरे विश्वाच्या ठिकाणी भाऊ जर भावाच्या पाठीला पाठ लावून या विश्वाची लढत असेल तर काय कुणाची हिंमत? तू रावणाचा मृत्यांग काय आहे हे शत्रू पक्षाला सांगितलंस, जेणेकरून राम या लंकाधीश रावणाला मारू शकला. हे पापकर्म तुझ्या करवी झालं. अर्थात तू म्हणतोय कित्येक स्त्रियांचा उपभोग घेणारा लंकाधीश रावण तो वासनेनं बरबटलेला होता, सत्य ना? तो वासनेनं जर का बरबटलेला होता तर मला सांग रे, लंकेतून बाहेर तू एकटा पडलास की तुझ्या परिवारासकट पडलायस?
लंकेत बाहेर आम्ही कुठं पडलो आणि आम्हाला कोणी घालविलेला नाही.
मग
आमच्या भक्तीनं आम्हाला मार्ग दाखविला. विषारी सर्पाला उशाखाली घेऊन कोण शांत झोपू शकतो का? नाही ना.
मी तेच तुला विचारलं.
मग चंदन वृक्षावर विषारी सर्प जरी चढला तरी चंदन वृक्ष कधी दूषित होत नसतो. त्याच्या सहवासात राहून मी दूषित झालो नाही.
लंकाधीश, ऐक ऐक म्हणतोय, लंकाधीश रावण हा स्त्रियांच्या बाबतीत वाईट कृत्य करणारा असं तुझं मत आहे.
हा हा
लंकाधीश रावण हा वासनेनं बरबटलेला पुरुष आहे असं तुझं म्हणणं आहे. मग या लंकेतून बाहेर आला, शत्रुपक्षाला मिळालास, त्या लंकाधीश रावणानं तुला सहज अनुमती दिली जा म्हणून. शत्रूला मिळणार याची पूर्ण खात्री होती, पण तू एकटाच लंकेतून बाहेर आलास आणि त्या रामाला मिळालास. तुझी पत्नी सरमा हिला लंकेतच ठेवून तू आलास. मग लंकाधीश रावण जर का वाईट विचाराचा, त्याच्या सानिध्यात कोणत्या विश्वासानं तू तुझी पत्नी तिचं सोडून आला?
ऐक शतानंद,
तुझ्या पत्नीच्या बाबतीत त्यानं कुकर्म केलं, काय करशील?
ऐक, माझ्या पत्नीच्या बाबतीत तो कुकर्म करू शकत नाही.
एवढी खात्री आहे?
काही वेळापूर्वी तुला मी बोललो होतो, रावण जेवढा वाईट होता तेवढा चांगलाही प्रताप होता.
मग याची खात्री असताना त्याला डाग लावतोय तू.
ऐक ऐक, कारण आपल्या बंधूला जिथं माय म्हणतो, लंकाधीश रावण केव्हा केव्हा माय म्हणतो. माय म्हणजे आई. माय शब्दाला धोका न देणारा हा रावणच होता हे मला ज्ञात होतं. म्हणून त्याच्या राज्यात स्त्रियांना, माझ्या पत्नीला कुठचाही संकट येणार नाही हे माहित होतं, म्हणून मी एकटा बाजूला राहिलो.
मग हे तू स्वार्थासाठी केलंस, कारण मंदोदरीशी विवाह करताना लंकाधीश रावणानं मंदोदरीला शब्द दिला होता, मी शेवटचा स्पर्श पत्नी म्हणून तुला करतोय, याच्यानंतर कुठल्याही स्त्रीला वासनेचा स्पर्श नसणार.
हा
मंदोदरीशी विवाह झाल्यानंतर लंकाधीश रावणाकडून एकही पापकर्म घडलं नाही आणि त्याच्या पूर्वी सुद्धा पापकर्मासाठी लंकाधीश रावण उद्युक्त झाला नाही. अशा लंकाधीश रावणाचा शेवट तुझ्या करवी झाला तो स्वार्थासाठी.
हा
त्याचा वृत्तांत रामाला तू सांगितला म्हणून लंकाधीश रावण मेला. जर का माझ्या लंकाधीश रावणाला मारू शकला तर तुला जगण्याचा अधिकार नाही.
लंकाधीश रावण मेला म्हणून सीताराम समोर आला. त्या सीतारामाचं दर्शन या भक्तराजांना घेतलं. आता त्याची सेवा करणं हे भक्तराज म्हणून माझं कर्तव्य आहे. पूर्व वैमनस्य नजरेसमोर ठेवून जर पुढे आला असतील तर विभीषण राजा म्हणून प्रतिकार करतो.
आव्हान.
कुटील कसा टाकीला रंग येई आता, कुटील कसा टाकीला रंग येई आता, रे ते होईल प्रभू रे, होणार रे ते होईल प्रभू रे, मुख तव गुण गाता प्रभू रे, मुख तव गुण गाता. अधर्म अत्याचारी झाले, यतीपाशी ते ते जडले, माया जाळी कैक हरले, माया जाळी कैक हरले, व्यर्थ क्रोधिंदा चित्ता होणार ते होईल प्रभू रे. रे मुख तव गुण.